shree swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तजयंती ही लवकरच येत आहे, म्हणजेच चार डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी दत्तजयंती आलेली आहे आणि दत्तजयंतीच्या निमित्ताने बरेचसे भाविक भक्त ज्यांची की श्री स्वामी समर्थ महाराजांवर व दत्त महाराजांवर मनापासून श्रद्धा विश्वास आहे ते श्री गुरुचरित्र पारायण करत आहेत. म्हणजेच अठ्ठावीस नोव्हेंबरपासून सर्व भक्तांनी, सर्वजण लोकांनी व सर्व स्वामी भक्तांनी, दत्त महाराजांच्या भक्तांनी व श्रद्धाळूंनी श्री गुरुचरित्र पारायण करण्यास सुरुवात केलेली आहे. तर श्री गुरुचरित्र पारायणाचे नियम खूप कडक असतात. यामध्ये आपल्याला पर अन्न घ्यायचे नसते, वेस म्हणजे गावची वेस ओलांडून बाहेर जायचे नसते, म्हणजेच घरामध्ये विटाळ होईल किंवा कोणी येऊन गेलं तर सर्वत्र गोमूत्र शिंपडावं लागते, त्याची पूजा मांडणी ही व्यवस्थितच करावी लागते. त्यानंतर गुरुचरित्र पारायण करत असताना आपल्याला एकच धान्य खायचे असते, तामसी पदार्थांचा आपल्याला त्याग करायचा असतो. त्याचबरोबर श्री गुरुचरित्र पारायणाचे असे अनेक नियम आहेत जे की बऱ्याचशा जणांना करणे शक्य नसते. त्यामुळे बरेचसे भक्त ज्यांची की स्वामी महाराजांवर, दत्त महाराजांवर श्रद्धा आहे तरी देखील श्री गुरुचरित्र पारायण करणे त्यांच्याच्याने शक्य नसते व त्यामुळे त्यांच्या मनामध्ये कुठेतरी एक हुरहुर लागलेली असते की आपण स्वामी महाराजांची इतकी सेवा करतो, मनोभावापासून त्यांना आपण मानतो, गुरु मानतो व दत्त महाराजांची देखील आपण मनाभावाने श्रद्धा, पूजा अर्चना करत असतो, तर मग आपल्याला गुरुचरित्र पारायण करणे शक्य नाही आहे, तर मग अशा वेळी काय करावे असं प्रत्येक जणांना वाटत असतं. तर तुमच्या या प्रश्नावर उत्तर म्हणून मी या व्हिडिओमध्ये एक असा ग्रंथ सांगणार आहे जे जो ग्रंथ वाचल्याने तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण केल्याचेच पुण्य प्राप्त होते व हा ग्रंथ वाचण्यासाठी कोणत्याही प्रकारचे नियम, अटी किंवा मग परान्नाचा त्याग किंवा घरामध्ये काही वेगळे बदल किंवा खास अशी पूजा मांडणी करायची आवश्यकता नाही. तर जाणून घेऊया त्या ग्रंथाबद्दल. तर हा ग्रंथ दुसरा तिसरा कोणताही ग्रंथ नसून हा आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र वर्णन करणारा श्री स्वामी समर्थ चरित्र saramrut आहे. तर हा ग्रंथ बरेचसे भाविक लोक, बरेचसे स्वामी भक्त नित्यनियमाने देखील याचे रोजचे तीन अध्याय वाचत असतात, म्हणजेच नित्यसेवाही करत असतात. परंतु जर तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायणाचेच पुण्य प्राप्त करून घ्यायचे असेल तर तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील या काळामध्ये देखील म्हणजे दत्तजयंतीपर्यंत देखील या श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पारायण करून तुम्ही देखील पुण्य प्राप्त करून घेऊ शकता व तुमच्या जे काही संकट अडचणी असतील ते swamimaharaj नक्कीच सोडवतील व तुम्हाला योग्य मार्ग दाखवतील अशी मी अपेक्षा करते. तर श्री स्वामी चरित्र सारामृत वाचत असताना तुम्हाला नक्कीच अशी कोणती विशिष्ट पूजा मांडणी करायची आवश्यकता नाही. तुम्ही स्वामी महाराजांचा फोटो असेल किंवा स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची तुमच्याकडे मूर्ती असेल तर त्यांना हळदी कुंकू अक्षदा वाहून त्यांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवून देखील या गु या पारायणाची सुरुवात करू शकता. त्यासाठी विशिष्ट असा दिवस ही पाहायची आवश्यकता नाही. गुरुवार, त्यानंतर शुक्रवार किंवा एकादशी, द्वादशी असे दिवस पाहून तुम्ही हे पारायण करण्यास सुरुवात करू शकता. तर हे पारायण तुम्ही एक दिवसाचे, पाच दिवसाचे, अकरा दिवसाचे, एकवीस दिवसाचे व एकशे आठ दिवसाचे देखील करू शकता. तर हा ग्रंथ जास्त मोठा नाही आहे. हा ग्रंथ पूर्ण वाचायला देखील म्हणजेच पूर्ण ग्रंथ वाचायला देखील एक ते दीड तास लागतो. म्हणजेच या चरित्र सारामृतामध्ये Swami श्री स्वामी समर्थांचं लीला चरित्र म्हणजे श्री स्वामी समर्थांचा लीला काळ व त्यांनी कशा प्रकारे श्री स्वामी समर्थांचा अवतार या पृथ्वीलोकावर आला याबद्दल सर्व माहिती या चरि या चरित्रामध्ये सविस्तर दिलेली आहे. तर तुम्हाला दुसरे तिसरे काहीही करायची आवश्यकता नसून फक्त आपल्या घरातील देवांची व्यवस्थित अशी पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या फोटोला हळदी कुंकू व अष्टगंध लावून त्यांना खडीसाखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि हे सा सारामृत वाचण्यास सुरुवात करायची आहे. परंतु आपल्यासाठी चांगले व श्री स्वामी समर्थांना देखील प्रसन्न आणि पवित्र असे वाटावे म्हणून आपण परअन्नाचा त्याग केला पाहिजे आणि हे करणे काही अवघड नाही. फक्त आपल्याला आपल्या घरामध्ये जे अन्न बनतं तेच खायचे आहे. बाहेरून शेजारणीने किंवा हॉटेलमधून आलेले अन्न आपण खाऊ नये. त्याचबरोबर कांदा, लसूण हे जर खाल्ले तरीही चालेल, परंतु जर तुम्हाला पाळणे शक्य असेल तर तुम्ही ते पाळावे. त्यानंतर श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत वाचन करत असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारची विशिष्ट पूजा मांडणी करायची आवश्यकता देखील नाही. तर श्री स्वामी समर्थांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी कायम राहणार. श्री स्वामी समर्थ महाराजांचं वाक्यच आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तर मग कोणतीही प्रकारची भीती मनामध्ये न बाळगता तुम्ही हे स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता व हे पठण करत असताना तुम्ही एकवीस दिवसाचे पारायण देखील करू शकता. या एकवीस दिवसाच्या पारायणामध्ये तुम्ही रोज एक जरी अध्याय वाचला तरीही चालतो किंवा मग रोज एक पूर्ण म्हणजेच रोजचे पूर्ण एकवीस अध्याय तुम्हाला वाचायचे आहेत असे एकवीस दिवस करायचे आहे, जेणेकरून की तुमचे एकवीस दिवसाचे पारायण हे संपन्न होते. श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पारायण केल्यानंतर देखील तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण करण्या इतकेच पुण्यफल प्राप्त होते. हे पारायण तुम्ही जर केले तर तुमचे सर्व प्रश्न, सर्व अडचणी ह्या नक्कीच श्री स्वामी समर्थ महाराज दूर करतील अशी मला आशा आहे. आणि स्वामी समर्थ महाराज कधीच आपल्या भक्तांना एकटे सोडत नाहीत. त्यामुळे तुम्ही श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पारायण करून स्वतः अनुभव घ्या व मला कमेंट करून नक्कीच कळवा की तुम्हाला काय अनुभव आला. श्री स्वामी समर्थ. तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एका व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.